सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आदित्य हॉस्पिटलमध्ये तोडफोड, वंचितच्या 17 जणांवर गुन्हे, 5 लाखांचे नुकसान, IMA कडून निषेध. शासकीय आणि कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून अतिरिक्त रक्कम घेत असल्याचा आरोप करत विश्रामबाग येथील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलकांनी घुसून जोरदार राडा केला. संतप्त कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलमधील निवासी डॉक्टरसह कर्मचाऱ्यांना मारहाण करत तोडफोड केली. हॉस्पिटलचे सुमारे 5 ते 6 लाखांचे नुकसान झाले आहे. दुपारी 12:30च्या सुमारास आदित्य हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली. दरम्यान या प्रकरणी डॉक्टर सुनील लक्ष्मण माने यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्यासह 17 आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर झालेल्या घटनेने खळबळ उडाली. IMA Sangli आणि मिरज शाखेने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. संबंधितांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली. IMAचा निषेध. सांगली मिरज IMA कडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की हॉस्पिटल हे रुग्णसेवेचे पवित्र ठिकाण आहे. येथे अहोरात्र सेवेमध्ये असणाऱ्या डॉक्टर, कर्मचारी किंवा रुग्णालयाच्या मालमत्तेवर कोणत्याही प्रकारचा हल्ला, तोडफोड करणे हे अमानवी आणि असंवेदनशील कृत्य आहे. अशा घटनांमुळे वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होते. जर डॉक्टर आणि रुग्णालय सुरक्षित राहिली नाहीत तर समाजाच्या आरोग्य रक्षणाची जबाबदारी कोण घेणार? यातील दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. वंचितचे जिल्हाध्यक्ष शंकर माने, सिद्धनाथ माने, आकाश लोंढे, संतोष वनखडे, सविता माने, रेश्मा वनखडे, राखी शिंदे, सर्व राहणार कवठे महांकाळ, सूरज काळे, संजय सणदी, दोघे राहणार बोरगाव, बिरुदेव करडे राहणार वाल्मिक आवास सांगली, पारगोंडा पाटील राहणार अथणी, विशाल कांबळे राहणार मिरज, शबाना पटेल शिरडोन, उज्ज्वला धोत्रे अंजनी, संजना आठवले इरळी, दीपाली सोनवणे मळणगाव, छाया कांबळे कोकळे यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रामबाग चौकाच्या दक्षिणेला डॉक्टर शरद सावंत यांचे हे हॉस्पिटल आहे. येथे विविध शासकीय योजनेतून उपचार होतात. यातील काही उपचार योजनेत बसत नाहीत असे सांगून अतिरिक्त शुल्क घेतल्याचा दावा एका रुग्णाच्या नातेवाईकांनी केला. तसेच कामगार योजनेतून उपचार करण्यास नकार दिल्याच्या तक्रारी वंचितकडे आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष माने यांनी दिली. दरम्यान आज याबाबत हॉस्पिटल परिसरात आंदोलनाचा इशारा देऊन माध्यम प्रतिनिधींना बोलावण्यात आले होते. प्रत्यक्षात मात्र दुपारी 12:30च्या सुमारास कार्यकर्ते हाती झेंडे घेत जोरदार घोषणाबाजी करत हॉस्पिटलमध्ये घुसले. कार्यकर्त्यांनी निवासी डॉक्टर माने आणि कर्मचाऱ्यांनाही मारहाण केली. काही कार्यकर्त्यांनी काठ्यांनी हॉस्पिटलच्या औषध दुकानाच्या खिडक्यांच्या टेबलावरील काचांची तोडफोड केली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.